इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपल्याला अंकगणिती श्रेणीमधील चार मार्काचे क्वेश्चन आपण घेत आहोत. जवळजवळ आपले सगळे क्वेश्चन झालेले आहेत, फक्त दोन राहिले असतील कदाचित. तेवढे दोन झाले की आपली अंकगणिती श्रेणी ए टू झेड सर्व गणितं पूर्ण होत आहेत. त्यामुळं अभ्यास फक्त तुमचाच बाकी आहे, विसरू नका बाळांनो. अभ्यास अतिशय काळजीपूर्वक आणि चांगला करा. ज-, जे गणित मला तुम्हाला कळालं नाही ते कमेंट्स करून मला कळवत चला. मी लाईव्ह तास घेत असताना ती गणितं सोडवून देईन, परंतु अभ्यास हा परफेक्ट करा बाळांनो. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि म्हणजे लक्षात येईल तुमच्या चुका कुठं होतात. चला तर मग आपण राहिलेली गणितं पाहूया. हे गणित तुम्हाला चार मार्कासाठी विचारलं जातं. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा बाळांनो. ज्या अंकगणिती, बघा प्रश्न काय दिलेला आहे, ज्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद, ज्या अंकगणिते, मला वाटते हा अकरावा क्वेश्चन आहे तुमचा संकीर्ण मधला, संकीर्ण प्रश्न संग्रह. ज्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद, श्रेणीचे पहिले पद ए आहे व दुसरे पद बी आहे व दुसरे पद दुसरे पद बी आहे दुसरी दुसरे पद बी आहे आणि शेवटचे पद सी आहे आणि शेवटचे पद सी आहे शेवटचे पद सी आहे. तर त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज, तर त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज काय दाखवायची आहे बघा, ए अधिक सी दुसऱ्या कंसामध्ये बी अधिक सी वजा दोन ए छेद दोन बी वजा ए एवढी आहे दाखवा, एवढी आहे दाखवा, असा क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला.
क्वेश्चन बघितला की काय वाटतं आपल्याला? हा क्वेश्चन आपल्याला सुटणार नाही, होय की नाही बाळांनो? क्वेश्चन बघितलं की काय वाटतं? हा क्वेश्चन आपल्याला सुटणार नाही. आणि कसा सोडवायचा? चला मग, अतिशय सोपा आहे, अतिशय सोपा आहे की जे जे तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. जे दिले तेच लिहायचं बाळांनो. चला उत्तराला सुरुवात करू आपण. पहिले पद काय दिलेलं आहे? ए लिहून घेऊ. पहिले पद ए, पहिले पद ए म्हणजेच टी वन बरोबर ए. दुसरे पद म्हणजेच टी टू बरोबर काय दिले? बी. टी एन म्हणजे शेवटचे पद दिले सी. आता डिफरन्स काढून घेतला पाहिजे. डिफरन्स बरोबर T two minus T one. T two किती आहे? बी, बी वजा ए. हा काय आला डिफरन्स, म्हणजे डी बरोबर येतो बी वजा ए. काय अवघड आहे का? नाही ना? चला तर मग काय विचारले इथं आपल्याला? अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए, दुसरे पद बी आणि शेवटचे पद काय आहे? सी. तर पदांची बेरीज विचारलेली आहे. पहिल्यांदा काय करायचं? टी एनचं सूत्र वापरायचं बाळांनो आणि एनची किंमत काढून घेऊया. चला तर मग टी एन बरोबर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एनची किंमत किती आहे बाळांनो इथं? सी. इथं लिहिली सी. पहिले पद एच आहे, अधिक एनची किंमत दिलेली आहे का? नाही, म्हणजेच एन वजा एकच येणार. डी ची किंमत इथं आपण काढून घेतलेली आहे बी वजा ए. अगदी काळजीपूर्वक पहा, काहीच वेगळं नाही आहे. बघा आता हे सी ए काय करूया, इकडं आणूया, म्हणजे सी मायनस ए होईल. आता इथं काय राहिले? एन वजा एक आणि बी वजा ए. या दोन्हीमध्ये गुणाकार आहे, इथं आल्यानंतर भागाकार होणार. टार्गेट एक ठेवायचं, इथं एन ची किंमत काढून घ्यायची आहे. बघा आता इथं सी वजा ए छेद बी वजा ए बरोबर इकडं कोण राहिला मग एन वजा ए. जवळ जवळ आपण पोहोचलेलो आहे. आता इकडं कोण सोडायचंय फक्त एन ला. बघा काय करायचं ते, या वजा एकला इकडं आणला पाहिजे, मग नुसता एन राहील. मग सी वजा ए छेद बी वजा ए, वजा एक इकडं आणूया अधिक एक.
अधिक एक बरोबर इथं कोण राहिला? एन. मग बघा आता तिरकस गुणाकार करूया. सी वजा ए, ए इकडं येणार गुणाकारामध्ये, अधिक बी वजा ए छेद काय राहणार? बी वजा ए बरोबर एन. इथं ए इथं ए, एन ए, हे सी अधिक बी जवळ घेऊया, सी अधिक बी, ए आणि ए काय येणार? वजा दोन ए छेद बी वजा ए बरोबर एन. ही एनची किंमत काढली. लक्षात राहिलं ना तुमच्या? काय करायचंय आपल्याला? यांची किंमत काढायची. इथं काय सांगितलंय? पदांची बेरीज. आता कशाचं सूत्र वापरायचं? एस एनचं. अतिशय सोपं आहे, विचार पण करू शकणार तुम्ही, इतकं सोपं आहे हे. एन काढून घ्यायचं आहे हेच लक्षात ठेवायचं बाळांनो. आता बघा एस एनचं सूत्र, दुसरं सूत्र आपल्याला पहिलं पद माहिती आहे, शेवटचं पद माहिती आहे, तर एस एनचं सूत्र कोणतं सूत्र वापरतो आपण? एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये टी वन अधिक टी एन वापरतो की नाही? मग बघा आता एस एन बरोबर ही सगळी कशाची किंमत आहे? एनची किंमत आहे. इथं भरूया, कसं येणार? सी अधिक बी वजा दोन ए, छेदस्थानी हे दोन इथं ठेवूया, बी वजा ए बरोबर का? टी वन किती आहे? टी वन टी वन म्हणजे पहिलं पद ए आहे, अधिक टी एन शेवटचं पद सी आहे. आता हे आपण वरती लिहू शकतो कारण हे वरती गुणाकारामध्ये आहे, म्हणजे कसं मांडू शकतो बघा, एस एन बरोबर ए अधिक सी कंसामध्ये हे बी पुढं घेऊया, चालते, बी अधिक सी वजा दोन ए छेद दोन कंसात बी वजा ए. आलं की नाही बघा बरं. अगदी चार मार्क्स इझिली मिळून गेले, होय की नाही? आहे ना सोपं बाळांनो? चला तर मग याच प्रकारचं चार मार्कासाठी अतिशय सोपं दुसरं गणित पाहूया. दुसरं गणित काय आहे बघा, हे बारावं गणित आहे बाळांनो. जर अंकगणिती श्रेणीतील, हे बारावं गणित आहे संकीर्ण मधलं, जर अंकगणित अंकगणिती श्रेणीतील अंकगणित श्रेणीतील पहिल्या पी पदांची बेरीज, पहिल्या पी पदांची बेरीज ही पहिल्या ही पहिल्या क्यू पदांच्या, इथे लिहूया, क्यू पदांच्या क्यू पदांच्या बेरजे बरोबर आहे, बेरजे बरोबर आहे. काय सांगितलंय? पी पदांची बेरीज कशा बरोबर आहे? क्यू पदांच्या बेरजे बरोबर आहे. असेल, सॉरी असेल असेल तर त्यांच्या तर त्यांच्या पहिल्या पी अधिक क्यू पदांची बेरीज पदांची बेरीज शून्य असते हे दाखवा. शून्य असते हे दाखवा असं विचारलेलं आहे. आणि पी आणि क्यू यांची किंमत समान नाही, कशी आहे? भिन्न आहे असं सांगितलेलं आहे. बघा, आपल्याला हे गणित सोडवायचं आहे, काय सांगितलेलं आहे हे पाहायचं आहे, बरोबर की नाही बाळांनो? बघा मग गणित सोडवायला चालू करू. काय सांगितलंय बघा, पी पदांची बेरीज म्हणजे एस पी ही पहिल्या क्यू पदांच्या बेरजे बरोबर आहे म्हणजे एस क्यू बरोबर आहे. तर सिद्ध करायचंय, काय सिद्ध करायचंय? तर एस पी अधिक क्यू बरोबर झिरो हे काय करायचंय? दाखवायचंय. काय करावं लागेल आपल्याला? काय करावं लागेल सांगा, आठवते? आपण पहिलं एस पी काढून घेऊ, एस क्यू काढून घेऊ. म्हणजे यांच्या ठिकाणी पी वापरायचं, यांच्या ठिकाणी क्यू, हे दोन्ही पद बरोबर दाखवून घेऊ. चला तर मग, आणि त्यानंतर आपल्याला बरोबर काय होईल, सुचत जाईल.
कारण त्यांनी सांगितलेलं आहे एस पी अधिक क्यू पण काढायचं आहे, काढायचं आहे ना. चला मग एस पी पहिल्यांदा एस एनचं सूत्र लिहिणं गरजेचं आहे. एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. सूत्र ही पाठ असायला हवीत. बघा आता इथं काय काढायचं आपल्याला, एस पी, म्हणजे इथं एस पी येणार, इथं पण पी येणार, पी छेद दोन कंसात दोन ए अधिक इथं पण पी येणार, पी वजा एक. डी ची किंमत दिलेली आहे का? नाही, त्याला तसाच ठेवायचा. मग हे काय करूया, आतमध्ये गुणून घेऊन एस पी ची किंमत लिहूया. पी छेद दोन दोन ए अधिक एन याला गुणलं की काय येणार, पी डी वजा डी येईल की नाही. ही झाली कशाची किंमत, एस पी ची. आता कशाची काढून घ्यायची, एस क्यू ची. डायरेक्ट आपण इथून लिहायला चालू करूया कारण हे समीकरण ऑलरेडी लिहिलेलं आहे. एस क्यू बरोबर काय येणार, क्यू छेद दोन दोन ए अधिक क्यू वजा एक कंसाच्या बाहेर डी. म्हणून एस क्यू बरोबर क्यू छेद दोन, इथं काय येणार आहे, दोन ए अधिक हे आतमध्ये गुणून घ्यावं लागणार आहे, काय येणार आहे, क्यू डी वजा डी, बरोबर ना. यानं इथं गुणलं, यानं इथं गुणलं. एवढं कळालं असेल व्यवस्थित, कळालं ना, काय अवघड नाही आहे इथंपर्यंत. आता त्यांनी काय सांगितले, हे दोन्ही कसे आहेत समान, मांडून घेऊया. एस पी ची किंमत किती आली आहे, इथून मधून वेगळ्या शाईनी फार तर हे मारते लाईन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये वेगळेपणा आहे. फक्त डोकं शांत ठेवून समजावून घ्यायचं, गोंधळ करायचा नाही. बघा पी छेद दोन आहे, दोन ए कंसात पी डी वजा डी लिहिलं का. आता याची किंमत कशा बरोबर आहे, क्यू छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक काय आहे, क्यू डी, क्यू डी वजा डी. काय करू, दोन बाजूनी गुणू. दोन बाजूनी गुणल्यानंतर हे दोन हे दोन निघून जातील, होय की नाही. दोन ने गुणू, दोन्ही बाजूस दोनने गुणू, दोन्ही बाजूस दोनने गुणू. दोनने गुणल्यानंतर हे दोन हे दोन निघून जातील, काय राहतील? पी. कंसातल्याचा संबंध येत नाही, कळालं? पी कंसात काय राहिलं? दोन ए अधिक पी डी वजा डी. इथं काय राहिलं? क्यू कंसामध्ये दोन ए अधिक क्यू डी वजा डी. आता काय करायचं? यानं यानं प्रत्येकाला गुणून घेतलं पाहिजे आहे, कारण हे बाहेर आहे. कसं येणार इथं? दोन ए पी, बरोबर की नाही? दोन ए पी अधिक पी न पीला गुणलं काय येणार? पी वर्ग डी. यानं याला गुणलं की काय येणार? वजा पी डी. आता इथं गुणूया, कसं येणार आहे? दोन ए क्यू अधिक यानं याला गुणलं की क्यूचा वर्ग डी, यानं याला गुणलं की काय येणार? वजा क्यू आणि डी, बरोबर की नाही? येणार की नाही? कळतंय की नाही बाळानो? कळतंय ना? चला मग मग आता काय करायचं बघा, हे इकडचं पुसून घेऊ थोडंसं, कारण इथं आपल्याला दिसत असेल तर प्रश्नच नाही. इकडचे सगळे अवयव इकडं आणू. मग काय करू? हे दोन ए पी हे इकडं आल्यानंतर वजा होणार, वजा दोन ए क्यू येणार. त्यानंतर इथं अधिक पी वर्ग डी, हे इकडचं येणार वजा होऊन क्यू वर्ग डी, हे वजा पी डी, हे इकडे येणार अधिक क्यू डी, बरोबर किती दाखवायचा? शून्य. आता बरोबर शून्य दाखवल्यानंतर अवघड नाही, आतमध्ये गुणून घेतलेला आहे. बघा आता काय करायचं, ह्या दोन्हीमध्ये कॉमन कोण येतोय रे बाळानो? दोन आणि ए. हे दोन आणि ए कॉमन काढले. दोन आणि ए कॉमन काढल्यानंतर काय राहिलं कंसामध्ये? हा पी राहिला आणि वजा क्यू राहिला की नाही? आता याच्यामध्ये कॉमन कोण निघतोय? इथलं चिन्ह घेऊन काढायचं अधिक डी. मग कंसामध्ये कोण राहिला? डी काढल्यानंतर हा पी वर्ग वजा क्यू वर्ग.
राहिला की नाही? आता पुढच्यामध्ये कॉमन कोण निघतोय? हे डी आणि हे डी, वजा डी चिन्हासहित काढायचा. आतमध्ये काय राहिलं सांगा मला? हे बाहेर वजा वजा काय होणार? अधिक. हे अधिक वजा वजा क्यू बरोबर झिरो. आता इथून पुढं काय करू, इकडं सोडवू, एकच मिनिट. याचे भाग पाडू. इथं दोन ए, इथं काय आहे पी वजा क्यू अधिक काय येणार आहे इथं डी. याचे भाग कसे येणार? पी वजा क्यू आणि पी अधिक क्यू. इथं कॉमन कोण आहे? वजा डी. इथं काय येणार? पी वजा क्यू बरोबर झिरो. आता सगळ्यांच्या मध्ये सगळ्यांच्या मध्ये कॉमन कोण येते बघा. सगळ्यांच्या मध्ये इथं पी वजा क्यू, पी वजा क्यू आणि पी वजा क्यू आहे का कॉमन? मग काय करूया, पी वजा क्यूला कॉमन काढूया. पी वजा क्यू आला का कॉमन? कॉमन पी वजा क्यू आल्यानंतर मग काय करायचं, राहिलेले सगळे एका कंसामध्ये लिहायचे. काय येणार? दोन ए आधी राहिलं, इथं काय राहिलं अधिक डी राहिले, डी नंतर काय राहिले इथं पी अधिक क्यू राहिले, पी अधिक क्यू, कारण ह्या डी ला हे गुणाकारामध्ये आहेत. आणि इथं कोण राहिलं वजा डी बरोबर काय येणार आहे झिरो. आता काय करूया बघा, हे इथंच ठेवूया, दोन ए अधिक डी यांचा गुणाकार करूया फार तर, डी पी अधिक डी क्यू, इथं यांना गुंडलं, यांना याला गुंडलं, वजा डी बरोबर हे झिरो छेद, छेदस्थानी कोण आणूया, इथं गुणाकारात आहेत म्हणजे इथं येणार ते पी वजा क्यू आले का? कोणत्याही संख्येनं झिरोला भागल्यानंतर उत्तर काय येणार झिरोच. मग इथं काय राहिलं आता बघा, इथं दोन ए अधिक ह्या सगळ्यांमध्ये कॉमन कोण आहे? डी. पुन्हा आता इथं कंसामध्ये कोण राहिला बघा बरं, कंसामध्ये कोण राहिला? कंसामध्ये इथं डी कॉमन काढलं, इथं पी राहिला, इथं क्यू राहिला आणि इथं काही नाही म्हणजे काय राहिला? वजा एक राहिला की नाही? इथं बरोबर इथं बरोबर कोणत्याही संख्येने झिरोला भागलं तर उत्तर झिरो. काय करायचंय? इथंच थांबायचं आहे. इथं थांबल्यानंतर आता काय करायचंय तर त्यांच्या पहिल्या पी अधिक क्यू पदांची बेरीज काढून घ्यायची आहे. ती कशी दाखवायची? पी अधिक क्यू पदांची बेरीज काढून घेऊ. बघा मग पी अधिक क्यू पदांची बेरीज हे पुसून घेऊ. सोपं आहे, लक्ष दिलं तर दोन तीन वेळा जर हे गणित सोडवलं तर तुम्हाला चटकन समजून जाईल, काय अवघड नाही. आता यस एन बरोबर काय लिहितो आपण? एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, बरोबर. हे सूत्र आपलं काय सोडवायचंय? यस पी अधिक क्यू बरोबर, इथे एनची किंमत काय येणार? पी अधिक क्यू, छेद काय येणार? दोन, कंसामध्ये दोन ए अधिक एनची किंमत काय येणार आहे? पी अधिक क्यू वजा एक कंसाच्या बाहेर डी. मला सांगा, ही तर बघा याची किंमत किती आणली आपण? याला एक आकडा देऊ फार तर. किंमत किती आणली याची? इथं पी अधिक क्यू वजा एक याची किंमत किती आहे? झिरो. म्हणून याची किंमत सगळ्याची किती होणार आहे? झिरो. म्हणून यस पी अधिक क्यू बरोबर पी अधिक क्यू छेद दोन गुणिले झिरो. कशावरून लिहिलं इथं? एक वरून. जर झिरोनं कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर झिरोच, म्हणून यस पी अधिक क्यू बरोबर झिरो. मिळाले ना चार मार्क्स? आहे ना सोपं बाळांनो? Thank you इतका वेळ दिल्याबद्दल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.